दुपारच्या सुमारास दुचाकीने जात असताना झालेल्या अपघातात एक तेवीस वर्षीय इसम गंभीररित्या जखमी झाला होता. त्याला उपचारासाठी भंडारा येथील साई रुग्णालयात दाखल केले असता त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली. निकेश सुरेश गबने, वय तेवीस वर्ष, राहणार खात असे घटनेतील मृतक युवकाचे नाव आहे. ही घटना बारा जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास भंडारा येथील श्रीसाई रुग्णालयात घडली असून या घटनेत भंडारा पोलिसांत मर्ग दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी दुपारच्या सुमारास घटनेतील मृतक दुचाकीने नेहारवाणी ते अदासा रोडने जात होता. अदासा येथे अपघात झाल्याने निकेश गंभीररित्या जखमी झाला होता. ही घटना या मार्गावरील प्रवासी नागरिकांच्या लक्षात येताच त्याला उपचारासाठी भंडारा येथील श्रीसाई हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्याचा सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास मृत्यू झाला. या घटनेत वैद्यकीय मेमो प्राप्त झाल्याने भंडारा पोलिसांनी मर्ग दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार तिबुडे करीत आहेत.